मी वेगवेगळी आठ युद्ध थांबवली आहेत, त्यामुळं हा पुरस्कार मलाच मिळायला हवा, हे त्यांनी एकदा नाही तर अनेकदा सांगितलं, ते सुद्धा जाहीरपणे सांगितलं. त्यांची ही मागणी इतकी जोरदार होती की त्यांची मर्जी आपल्यावर असावी, त्यांचे आणि आपले संबंध बिघडू नयेत म्हणून सहा देशांनी त्यांना नॉमिनेट केलं. यातला एक देश पाकिस्तान सुद्धा होता. दहा ऑक्टोबरला हा पुरस्कार जाहीर होणार होता, त्यामुळे त्यांचं नाव जाहीर होणार का याची चर्चा जोरदारपणे सुरू होती, पण ते नाव मागे पडलं. हे नाव अर्थातच डोनाल्ड ट्रम्प यांचं आणि हा पुरस्कार म्हणजे शांततेचा नोबेल. ट्रम्प यांना मागे टाकून हा पुरस्कार मिळाला व्हेनेझुएलाच्या विरोधी पक्षनेत्या maria corina machado यांना. एका बाजूला प्रचंड शक्तिशाली अशी इमेज बनवणारे ट्रम्प होते आणि दुसऱ्या बाजूला जीवाला धोका असल्यानं अंडरग्राऊंड राहून काम करणारी एक महिला नेता होती. बाजी या महिलेनं मारली. पण व्हेनेझुएलासारख्या छोट्या देशातून येणाऱ्या महिलेनं असं काय काम केलंय ज्यामुळं त्यांना शांततेचा नोबेल मिळाला? मारिया मचाडो नेमक्या आहेत कोण आणि एवढा मोठा पुरस्कार जाहीर झालेली व्यक्ती अंडरग्राऊंड काय? सगळीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. व्हेनेझुएला दक्षिण अमेरिका खंडाच्या उत्तर टोकाला असलेला एक देश. एकोणसाठ वर्षांच्या मारिया मचाडो या देशाच्या विरोधी पक्षनेत्या आहेत. नॉर्वेच्या नोबेल पुरस्कार कमिटीनं त्यांना दोन हजार पंचवीस सालचा नोबेल शांतता पुरस्कार जाहीर केलाय. नोबेल समितीचे अध्यक्ष जॉर्गन वॅटने फ्रायडनेस यांनी याची घोषणा केली आहे. मचाडो यांनी व्हेनेझुएलात हुकुमशाही घालवून लोकशाही आणण्यासाठी जो संघर्ष केला त्यासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. पुरस्कार देताना नोबेल समितीनं आपल्या निवेदनात म्हटलं की हा पुरस्कार अशा महिलेला दिला जातोय जिनं तिच्या देशात लोकशाहीची मशाल तेवत ठेवली आहे. व्हेनेझुएलात हुकुमशाही राजवटीमुळे राजकीय काम करणं अत्यंत अवघड आहे, पण मचाडो यांनी याविरुद्ध ठामपणे आवाज उठवला, त्यामुळे त्यांना हा पुरस्कार देण्यात येतोय. एका बाजूला ट्रम्प आपण युद्ध थांबवून जगात शांतता प्रस्थापित केली असं सांगताना दिसतात, तर दुसऱ्या बाजूला मचाडो यांनी प्रत्यक्षात हुकुमशाही उलथवून लावत लोकशाही आणत शांतता प्रस्थापित केली आहे. मारिया मचाडो ह्या व्हेनेझुएलात लोकशाही हक्कांसाठी लढणाऱ्या कार्यकर्त्या म्हणून ओळखल्या जातात. त्यांना व्हेनेझुएलाची आयर्न लेडी असंही म्हणतात. मचाडो यांनी व्हेनेझुएलातल्या राजकीय विरोधकांना एकत्र आणण्याचं काम केलं. नोबेल कमिटीच्या म्हणण्यानुसार मारिया मचाडो यांनी नोबेल शांतता पुरस्काराचे तिन्ही निकष पूर्ण केलेत. त्यांनी व्हेनेझुएलाच्या विरोधकांना एकत्र केलं, देशाच्या हुकुमशाही राजवटीला विरोध केला आणि व्हेनेझुएलाचं हुकुमशाहीतून लोकशाहीकडे ट्रान्झिशन घडवून आणण्यासाठी प्रयत्न केले. मचाडो यांची सुमाते नावाची एक संघटना आहे. ही संघटना व्हेनेझुएलात लोकशाहीच्या सुधारणेसाठी काम करते. देशात मुक्त आणि निष्पक्ष निवडणुका व्हाव्या अशी या संघटनेची मागणी आहे. मारिया मचाडो या गेल्या अनेक वर्षांपासून व्हेनेझुएलात लोकशाहीसाठी लढतायत. त्या पेशानं इंजिनियर आहेत. त्यांनी इंडस्ट्रियल इंजिनिअरिंगमध्ये डिग्री मिळवली आहे. त्यांनी सुरुवातीला व्हेनेझुएलात इंडस्ट्रियल इंजिनियर म्हणून काम केलं, मात्र त्यानंतर त्यांनी राजकारणात प्रवेश केला. मचाडो यांनी दोन हजार दहा साली व्हेनेझुएलाच्या संसदेची निवडणूक लढली आणि त्या जिंकून आल्या. त्यावेळीही त्यांनी देशातली हुकुमशाही आणि भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठवला होता.
मचाडो दोन हजार बारा साली सगळ्या व्हेनेझुएलामध्ये चर्चेत आल्या होत्या. याला कारणीभूत होती एक घटना. मचाडो यांनी त्यावेळी व्हेनेझुएलाचे तत्कालीन अध्यक्ष शावेज यांचं भाषण मध्येच बंद पाडलं होतं. शावेज संसदेत तब्बल नऊ तास बोलत होते. त्यांच्या भाषणाशी त्यांच्या एकछत्री अंमलाची चर्चा होतच होती. त्याच दरम्यान मचाडो त्यांच्यावर ओरडल्या आणि त्यांना चोर असं म्हणाल्या. एवढ्यावरच न थांबता मचाडो यांनी थेट राष्ट्राध्यक्षांकडे लोकांची लुटलेली संपत्ती परत करा अशी मागणी केली. ही घटना त्यावेळी सगळ्या देशात गाजली आणि तेव्हापासूनच मचाडो यांची ओळख बनली धाडसी विरोधी पक्षनेत्या. मारिया मचाडो यांनी दोन हजार तेरा साली vente Venezuela या लिबरल पक्षाची स्थापना केली. दोन हजार चौदा मध्ये राष्ट्राध्यक्ष निकोलस मादुरो यांच्या धोरणांचा विरोध केल्यामुळं त्यांना संसदेतून निलंबित करण्यात आलं. त्यानंतर व्हेनेझुएलात मागच्या वर्षी राष्ट्रपती पदाच्या निवडणुका झाल्या. मचाडो या निवडणुकीत विरोधी पक्षाच्या राष्ट्रपती पदाच्या उमेदवार होत्या, पण व्हेनेझुएलाच्या सरकारनं त्यांची उमेदवारी रद्द केली. त्यावेळी व्हेनेझुएलाच्या सरकारवर जगभरातून टीका झाली. त्यानंतर मचाडो यांनी पक्षाचे दुसरे नेते एडमुंडो गोन्झालेज उरुतिया यांना पाठिंबा दिला आणि त्यांच्या प्रचाराची धुरा एक हाती सांभाळली. मचाडो यांची सभा आहे हे समजल्यावर रस्त्यावर हजारो लोक गोळा व्हायचे. सभा गर्दीमुळे आणि भाषणामुळे प्रचंड गाजायच्या. त्यांच्या याच ताकदीच्या जोरावर व्हेनेझुएलामधल्या विरोधी पक्षांनी देशाची राजधानी कराकसमध्ये एक रॅली काढली. या रॅलीवेळी रस्त्यावर मोठी गर्दी झाली. या रॅलीची इतकी चर्चा झाली होती की व्हेनेझुएलाचे अध्यक्ष निकोलस मादुरो यांच्या नेतृत्वातलं सरकार चांगलंच घाबरलंय असंही बोललं जाऊ लागलं. दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीत व्हेनेझुएलात विरोधी पक्षांचा विजय निश्चित आहे असं मानलं जात होतं. पण निवडणुकीचा निकाल लागला आणि अध्यक्ष निकोलस मादुरो तिसऱ्यांदा निवडून आले. पण अनेकांनी या निवडणुकीत मोठा घोटाळा झाल्याचा आरोप केला. बीबीसीच्या रिपोर्टनुसार मतदानाच्या वेळी कित्येक लोक तासन तास मतदान केंद्राबाहेर उभे होते, पण त्यांना मतदान करू देण्यात आलं नाही. निकालानंतर देशाच्या अनेक भागात या विरोधात आंदोलनं झाली, पण सरकारनं सत्ता सोडण्यास नकार दिला. सगळी आंदोलनं सुद्धा सरकारनं दडपून टाकली. सरकारनं मचाडो यांच्या जवळच्या अनेक नेत्यांना अटक केली. अटकेचं वॉरंट जारी झाल्यानंतर मचाडो यांच्या टीममधल्या सहा सदस्यांनी अर्जेंटिनाच्या दूतावासात आश्रय घेतला होता. स्वतः मचाडोही अंडरग्राऊंड झाल्या. अजूनही त्या अंडरग्राऊंडच आहेत. त्यांना निकोलस मादुरो यांच्या सरकारकडून सातत्यानं धमक्या मिळाल्या असल्यानं त्या अजूनही समोर आलेल्या नाहीत. मचाडो कुठे आहेत हे कोणालाच माहीत नाही. अनेक रिपोर्ट्सनुसार त्यांनी अजून देश सोडलेला नाही. त्या व्हेनेझुएलातच आहेत आणि अज्ञात ठिकाणी राहून विरोधी पक्षाचं नेतृत्व करतायत. मचाडो यांच्या कार्याची आंतरराष्ट्रीय स्तरावर याआधी दखल घेण्यात आली आहे. यावर्षीचा शांततेचा नोबेल मिळण्याआधी जगप्रसिद्ध टाइम मासिकानं त्यांचा दोन हजार पंचवीस मध्ये सर्वात प्रभावशाली शंभर व्यक्तींच्या यादीत समावेश केला. युरोपियन संसदेनं मचाडो आणि एडमुंडो गोन्झालेज यांना गेल्या वर्षीचा सखारोव पुरस्कार दिला. या दोघांनी व्हेनेझुएलात लोकशाहीच्या रक्षणासाठी जे प्रयत्न केले त्यासाठी हा पुरस्कार देण्यात आलाय. यासोबतच युरोप कौन्सिलनंही त्यांचा गौरव केलाय. जिनेवा समिट फॉर ह्युमन राईट्सनं मचाडो आणि गोन्झालेज यांना दोन हजार पंचवीस सालचा करेज अवॉर्ड दिला, तर बीबीसीनं दोन हजार अठरा साली त्यांना जगातल्या शंभर सर्वात प्रभावशाली महिलांमध्ये स्थान दिलं होतं.
पण स्वतः डोनाल्ड ट्रम्प शर्यतीत असताना त्यांनी सगळी ताकद लावलेली असताना मचाडो यांना नोबेल मिळाल्यानं त्यांच्या कामाची दखल आता सगळ्या जगात घेतली जाते. नोबेल पुरस्कार जाहीर झाल्यानंतर मारिया मचाडो यांची प्रतिक्रियाही समोर आली आहे. त्यांनी नॉर्वेजियन नोबेल इन्स्टिट्यूटचे डायरेक्टर क्रिस्टियन बर्ग हार्पविकेन यांच्याशी फोनवर बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. याचा व्हिडिओ नोबेल पुरस्कार समितीनं त्यांच्या सोशल मीडियावर पोस्ट केलाय. पुरस्कार मिळाल्याची बातमी ऐकल्यानंतर मचाडो भावूक झाल्या. माझ्याकडे बोलायला शब्द नाहीत असं त्या म्हणाल्या. मारिया मचाडो यांना शांततेचा नोबेल पुरस्कार जाहीर झाल्यानंतर यावर अमेरिकेतूनही प्रतिक्रिया आली आहे. पुरस्कारासाठी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या नावाची चांगलीच चर्चा होती. मचाडो यांना नोबेल मिळाल्यानंतर व्हाईट हाऊसनं नोबेल समितीवर पक्षपातीपणाचा आरोप केला. नोबेल समितीनं पुन्हा एकदा सिद्ध केलं की ते शांततेपेक्षा राजकारणाला अधिक प्राधान्य देतात असं व्हाईट हाऊसच्या प्रवक्त्यानं सांगितलं. यावरून ट्रम्प यांना नोबेल समितीचा निर्णय मान्य नसल्याचं स्पष्ट झालंय. सध्या तरी जगभरात नोबेल शांतता पुरस्कार मिळालेल्या maria corina machado यांची चर्चा आहे. त्यांच्या कार्याची दखल एवढ्या मोठ्या स्तरावर घेण्यात आल्यानं त्यांचं सगळ्याच बाजूंनी कौतुक होत आहे. मुख्य म्हणजे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एवढे प्रयत्न करूनही त्यांना हा पुरस्कार मिळाला नाही, हे लक्षात घेणंही महत्त्वाचं आहे. नोबेल पुरस्कार वितरणाचा सोहळा येत्या दहा डिसेंबरला नॉर्वेची राजधानी ओस्लो इथं पार पडेल. पण मचाडो सध्या अंडरग्राऊंड असल्यामुळं त्या या सोहळ्याला उपस्थित राहणार की नाही हे अजून स्पष्ट झालेलं नाही. पण शांततेच्या नोबेल इतकाच देशातली हुकुमशाही उलथवत मचाडो यांनी मिळवलेला विजय महत्त्वाचा आहे. या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.